हाय काय जर टू माहिती त्यांना स्वागत आहे तुमचं तुम्ही यासाठी ब्लॉग स्टेटनं तर आज आम्ही जात आहोत ही वाट वळण्याची ना मित्राचा नाटकचा कार्यक्रम आहे तर त्यांनी आम्हाला बोलवलं इन्व्हाइट केलं आहे तर आम्ही जात आहोत आता गोरेगावला आहे अहो पक्षाला गोरेगाव स्टेशन आहे तुम्ही पाच मिनटाच्या अंतरावर रस्ता हे आपले मोरे साहेब सिद्धार्थ मोरे यांचा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा चला आपण जाऊ ही वाट वळण्याची या कार्यक्रमाच्या शुभांवर शुभारंभाला सुरुवात झालेली आहे मित्रांनो पाहू शकता तुम्ही सगळे पूजा वगैरे करत आहेत ही वाट वळणाची लवकरच आपल्या भेटीसाठी नाटक येणार आहे तर तुम्हीही उत्सुक असाल आम्हीही उत्सुक आहोत तुम्हाला नक्की आपल्या चॅनलवर लाईव्हच्या स्वरूपात ते नाटक नक्की दाखवू पाहू शकता इथं सुरुवात झाली आहे पूजा चालू आहे ही वाट वळणाची या नाटकाची पूजा शुभारंभ चालू आहे सुरुवात म्हटल्यानंतर चढउतार संघर्ष हे आपल्याला असणार आहे आणि जरी चढउतार असतील तरी एक प्रामाणिक प्रयत्न आपण करत राहायचं हे कला मंच आहे ते आपल्याला आज इथून सुरुवात केलेली आपल्या ज्या मंडलगड तालुक्यामध्ये हा तो त्या ठिकाणी सभागृह आपला निर्मित होईल तिथपर्यंत आपल्याला ही चळवळ सुरू ठेवायचं आहे आणि प्रामाणिक प्रयत्न असेल तर आपल्याला माहिती आहे श्री हरिकृष्ण आपल्या सोबत असतात ते आपले सारथी म्हणून आपल्याला सहकार्य देखील करत असतात त्यामुळे मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो सर्व कलाकारांचं मी अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो आणि उपस्थित या ठिकाणी त्या सर्वांना पाठबळ देण्याकरिता सहकार्य करण्याकरिता उपस्थित सर्व मान्यवरांचं सर्व माझ्या सहकार्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो पुनशा अभिनंदन करून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो नवयुथ आहे आणि नवयुथ वाटवळणाची आहे वाट वळणाची आहे पण तुम्ही ती सुकर करून दाखवाल ही मला अपेक्षा आहे आणि या सर्व कलाकारांना पुन्हा एकदा यशस्वी व्हावं थँक्यू मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी आपले आभारी आहे धन्यवाद इथे जमलेले प्रतिष्ठित मान्यवर आणि नवयुत कला मंच मुंबई प्रस्तुत या टीमचे सर्व सदस्य सवैजंती काशीनाथ मोडकले निर्मित श्री सदाशिव चव्हाण लिखित ही वाट वाटवर्णाची निगदर्शक मनीष कोळे सहनिग्दर्शक समीर कोळे या सर्व जिंचे प्रथम आभार की आम्हाला इथे पाचारण केल्यानंतर आणि तिथे सर्वांचे जमी प्रदेशित व्यक्ती म्हणजे रायगड मी प्रतिष्ठानचे अध्यक्ष संस्थापक आर एनजी लाडसाहेब त्याच्यासोबत आमचं मागच्या कार्यक्रमामध्ये भेटणं झालं तसेच इतर दिग्दर्शक सहदिग्दर्शक माझे परम मित्र नितेश मोडकले आणि निलेश मोडकले हे दोघे भाऊ आमच्याच गावातले आहेत या टीमचे प्रथम अभिनंदन व्यक्त करतो आणि त्यांना या क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी यश मिळो या यशामध्ये आम्ही त्यांच्यासोबत आहोत आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि असंच त्यांनी या कला दिग्दर्शक क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळावं अशी हो, आमची सदिच्छा हीच आमची कामना मला आम्ही या टीमचे अभिनंदन करण्यासाठी पुष्पगुच्छ आणले तर त्यांना टीमला मी पाचारण करतो की त्यांनी पुढे या पुष्पगुच्छ घ्यायच्या चा आहे माननीय सर्व इथे उपस्थित असलेले सर्व जयशे शिष्टगड ज्या कार्यक्रमाकरिता आपण आलेलो हो। आहोत ते नवयुद्ध त्याला म्हणजे मुंबई व्यवस्थित ही वाट वळवण वळणाची या पर प्रयोगाकरिता हा शुभारंभ अठराशे त्रेपन्नपासून या भारताच्या इतिहासातला पहिला प्रयोग कथापट या भारतात निर्माण झाला तिथून तो, तो आज करत या कलेला सामाजिक विषय असेल सांस्कृतिक विषय असेल ज्या कलेच्या माध्यमातून प्रबोधनात्मक गोष्टी लोकांपर्यंत पोचवण्याचं काम आणि जो मंच उभा करतो त्या मंचाच्या वर आज आपण सर्वजण उपस्थित उपस्थितात त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो कारण या छोट्याशा कार्यक्रमाकरिता एक विषय मग तो गावचा असेल सामाजिक विषय असेल आरोग्याच्या बाबतीत असेल राजकीय असेल सामाजिक पटलावरचा असेल पण एक विषय प्रत्येक जनसामान्यांच्या प्रत्येक लादच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं कार्य एक मंच करू शकतो मी ज्यावेळेला डी एस डब्ल्यूला होतो त्यावेळेला मी ट्रेनच्या प्लॅटफॉर्मवर आम्ही काही प्रयोग करायचो एखादा सामाजिक विषय लोकांपर्यंत पोचवण्याचं हे माध्यम आहे पण ही कला ह्या कलेच्या माध्यमातून एखादा विषय जनजागृतीच्या माध्यमातून आपण जर प्रत्येक लाचच्या घंटापर्यंत पोहोचवण्याचं मंच आपण आज इथे चालू करत्या त्याकरिता रायगड मी मराठी प्रतिष्ठानाच्या वतीनं मी आपल्या संपूर्ण टीमला आणि सर्व कलाकारांना मी आपणांना शुभेच्छा देतो ही सुरुवात आहे पण येणाऱ्या आपल्याला प्लॅटफॉर्म हा रायगड मी मराठी प्रतिष्ठान जरूर येणाऱ्या कलाकार कारण बरेच दिवसामध्ये आमचे पण असे काही गोष्टी झाल्या संवाद झाला की रायगड मी मराठी प्रतिष्ठान सुद्धा येणाऱ्या कार्यकर्णामध्ये आपण असे प्रयोग राबवू पण तुमची सुरुवात आपण जरूर त्याला पाठबळ देण्यासहकार्य करू या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी ते जाहीर करतो दो। आणि दोन शब्द पूर्ण करतो जय हिंद जय महाराष्ट्र आपले लीलाबायाचे आभार व्यक्त मनापासून धन्यवाद देतो वैजंती काशीनाथ मोडकले निमित्त नवयुद्ध कला मंच मुंबईत प्रस्तुत सदाशिव चव्हाण ही वाट वळणाची दिग्दर्शक मनीष फुळे सह दिग्दर्शक समीर फुळे आणि मस्त आज कार्यक्रम साजरा झालेला आहे सर्व आपले आदेश भाऊ सांगायची गोष्ट म्हणजे ही वाट वळणाची वाट ही आहे कुठे पण जाते पण ती न थांबता कार्यक्रम मस्त होणार आहे कार्यक्रम म्हणजे वळणाची वाट वळणाची वाट ही एकदम जबरदस्त कार्यक्रम आपल्या प्रादर्शित होणार आहेत मला के आता अशी भीती वाटते मी कधी वळलेलं नाही आहे तरी सुद्धा मला एवढा बोलून घे संभव जय हिंद जय महाराज सगळा कार्यक्रम झालेला आहे आता फोटोशूट चालू आहे तर व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा चला चला बाय